नमस्कार, टीव्ही नाईन महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी निखिला. एक महत्त्वाची बातमी बातमीपत्राच्या सुरुवातीलाच भाजपनं अल्पसंख्याकांसाठी सादर केलेल्या विजन डॉक्युमेंटवर राष्ट्रवादी काँग्रेसनं टीका केली आहे. नरेंद्र मोदी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी देशाची माफी मागावी अशी मागणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनं केली आहे. गुजरात दंगल आणि बाबरी मशीद पतनाचे डाग भाजपनं धुवून काढावेत आणि नंतरच अल्पसंख्याकांसाठी विजन डॉक्युमेंट सादर करावं असा टोलाही राष्ट्रवादीनं लगावला आहे. तसंच मोदी आणि अडवाणी यांनी देशाची माफी मागावी अशी मागणी सुद्धा राष्ट्रवादीकडून करण्यात आली आहे. गुजरात दंगलीचा डाग भाजपला लागलेला आहे, तो अजून धुतला गेला नाहीये आणि अशात भाजपनं अल्पसंख्याकांसाठी विजन डॉक्युमेंट सादर केलंय आणि यावर राष्ट्रवादीनं टीका केली आहे. नरेंद्र मोदी आणि अडवाणी यांनी माफी मागण्याची मागणी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपकडून रणनीती आखली जाते आणि त्यामध्येच अल्पसंख्याकांना सुद्धा आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न भाजपनं या ठिकाणी केलेला आहे. विकासाचा मुद्दा घेऊनच पुढल्या निवडणुका लढल्या जातील असं भाजपकडून सांगण्यात येते. मात्र भाजपचा आणि अडवाणी आणि नरेंद्र मोदी यांचा चेहरा हा हिंदुत्वाचा चेहरा आहे.
प्रतिनिधीचा या राष्ट्रवादी भवनमध्ये सत्कार करण्यात आलेला. प्रथमदा या परळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश इतका मोठ्या प्रमाणावर भेटलेलं आहे. आगरी सेनेचे मुंबईचे अध्यक्ष श्री पाटील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे, त्याची माहिती या पत्रकाद्वारे आपल्याला देण्यात आलेली आहे. आपल्याला माहित आहे की काल भारतीय जनता पक्षाने दिल्लीमध्ये जाहीर केलं ते या देशामधले मुस्लिमांसाठी एक विजन डॉक्युमेंट जाहीर करणार आहे. त्याची जबाबदारी मुख्तार अहमद नकवी आणि शाहनवाज हुसेन यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाची मुस्लिमाबाबत बदलते मानसिकतेचा आम्ही स्वागत करू इच्छितो. जरी त्यांनी दोन हजार दोन साली गुजरातमध्ये सरकार स्पॉन्सर दंगलीला भारतीय जनता पक्षाचे प्रचार प्रमुख श्री नरेंद्र मोदी यांनी त्या विजन डॉक्युमेंटमध्ये जाहीर माफी मागितली तर त्याचे स्वागत होऊ शकते. तसेच नव्वद ते ब्याण्णवच्या दरम्यान देशात काढलेली रथयात्रा, त्यानंतर सहा डिसेंबर ब्याण्णव साली बाबरी मस्जिद शहीद होणे, त्यानंतर देशभर झालेली दंगलीत हजारोच्या संख्येमध्ये मुस्लिमांची झालेली हत्याबाबत श्री लालकृष्ण अडवाणी आणि भारतीय जनता पक्षाने देशाची माफी मागितली तर त्या विजन डॉक्युमेंटचा काही अर्थ राहू शकते, नाहीतर हा विजन डॉक्युमेंटची संकल्पना एक छळ आहे, देखावा आहे आणि भूल झापा देण्यासाठी भूतकाळामध्ये केलेले सगळे पाप त्याच्यावर पडदा टाकण्यासाठी या प्रकारचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे.
भूतकाळामधलं भूत जे आहे ते नरेंद्र मोदी आणि अडवाणी यांच्या डोक्यावर आहे आणि अशामध्ये भाजपनं अल्पसंख्याकांसाठी जे काही विजन डॉक्युमेंट सादर करण्याचं ठरवलेलं आहे ते का, असा सवाल राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलेला आहे. यासाठी त्यांनी भाजपावर टीका सुद्धा केली आहे.